मी प्रामाणिकपणे सांगतो की जो ज्याला आयुष्यात मोठं व्हायचं असेल त्यांनी शिवचरित्र वाचावं. तुम्हाला रोज वेगळा गुण महाराजांचा मिळेल. सुभेदारला त्यांनी सूर्याजी मालुसरेंची भूमिका केली होती, त्यामुळे मी त्याला खूप जवळनं ऑब्झर्व करत होतो. आणि नंतर माझ्या आणि दिग्पालची चर्चा आली, म्हणलं की अरे हा मुलगा खूप इंटेन्स आहे बघ, हा शिकतो बघ, हा दुसऱ्याकडे बघून शिकतो. की दिल्लीवरनं निघाले, आग्र्यावरनं, ते कुठे गेले आधी? मथुरेला. मथुरा कुठे आहे? उत्तरेला आहे ना. का कसली कमाल आयडिया ही की अरे वो भाग्य असं म्हणून जर मोगल पहिले दक्षिणेकडे धावले, आपण वरती चाललोय ना.
Ranapati Shivray Swari Agra या सिनेमाचा एक दिमागदार सोहळा आज पुण्यामध्ये रंगला. पण या सोहळ्यात असं एक वाक्य कानावर पडलं की अंगावर काटा उभा राहिला, ते म्हणजे रायगडावर न्याय होतो आणि छत्रपती शिवाजी महाराज आजही आहेत. तो क्षण आम्ही कधीच विसरू शकत नाही. मला त्या क्षणाविषयी ऐकायचं.
हा बिलीफ आहे अरे, ही ही संवेदना आहे. त्याच्याशिवाय एक मुलगा दिग्पाल लांजेकर नावाचा असं एक वेडं स्वप्न उराशी बाळगून मैदानात उतरत नाही ना, की महाराज आहेत अजून आणि ते राहणार आहेत. पण त्यांचं हे हा जो इतिहास आहे ज्याच्यावरती धूळ बसली आहे, ही धूळ झाडून लोकांपर्यंत कोण पोचवणार? तर ती मला पोचवायची. आणि मग आम्ही काय नाही, आम्ही फक्त महाराजांबरोबर जसे शिलेदार उभे राहिले तसं दिग्पालबरोबर शिलेदार म्हणून उभं राहतो, बाकी काही नाही आहे. म्हणजे ही फिल्म आमच्यासाठी फिल्म नाही, ही एक अशी गोष्ट आहे की जी लोकांपर्यंत पोचवायची. आणि आमचा आदर्शच महाराज असल्यामुळे अच्छा ठीक आहे, अडचण आहे का, सोडवू ना, त्यांनी काय केलं असेल असा विचार पहिला डोक्यात येतो. अरे बापरे आता काय करायचं असा विचार येत नाही डोक्यात. कारण मी प्रामाणिकपणे सांगतो की जो ज्याला आयुष्यात मोठं व्हायचं असेल त्यांनी शिवचरित्र वाचावं. तुम्हाला रोज वेगळा गुण महाराजांचा मिळेल, रोज. की अरे काय कुठे डोकं कसं वापरलं रे, की काय त्यांना सुचलं असेल हे, हा विचार करताना पूर्ण त्या चोवीस तास उतरलेले महाराज की ही अडचण आहे, याच्या काय होऊ शकतं, प्रोज अँड कॉन्स काय, याच्यातनं जर ही मोहीम करायची तर माणूस कोण, तो काय, म्हणजे इम्पॉसिबल आहे. आपल्याकडे दुर्दैव आहे आणि की ह्या सगळ्या माध्यमातनं महाराजांचं जे जे आपण म्हणूया आज्ञापत्र असतील किंवा ह्याचा अभ्यास करा ना यार. आणि मी म्हणतो काय जाऊ देत आपल्याला, म्हणजे बाकीच्या सोडून दे गोष्टी, तू तुझ्या आयुष्यात वापर बास. म्हणजे मी तेवढं करतो, मला नाही दुसरं कोण कसं वागतं किंवा दुसऱ्यांना सुधारायला जायची काही गरज नाही. मी माझ्या आयुष्यात महाराजांनी सांगितलेलं तिथे काय अडकले होते, ते असे अडकले होते, काय असं, अरे का क्या बात आहे यार, काय सोल्युशन काढलंय हे. हा जो ग्रेटनेस आहे ना याच्यावरती विश्वास आहे. आणि म्हणून आमचा विश्वास आहे की तो आशीर्वाद अजूनही आहे, ते न्याय करतात, ते मावळाही तेच पाठवतात, अभिजितलाही त्यांनीच पाठवलंय, आम्ही माध्यम आहोत.
मला असं वाटतं ही निस्वार्थीपणाची भावना कुठेतरी इतिहासातनंच आपल्याला मिळते. अनेक भूमिका साकारलेल्या आहेत इतिहासपटांमध्ये. कुठला असा क्षण होता किंवा कुठला असा क्षण आहे की जो निस्वार्थासाठी आपण त्याला नावाजू शकतो किंवा त्याला म्हणू शकतो की या क्षणाकडनं मी शिकलो की निस्वार्थ म्हणजे काय?
चित्रपटात
इतिहासातनं एखादा प्रसंग.
मग ह्या चित्रपटातला सांगतो ना मी, आत्ता ह्याला सांगितलं तोच. या चित्रपटामध्ये शंभूबाळांना जेव्हा मथुरेला ठेवलं गेलं आणि जेव्हा महाराज महाराष्ट्रात पोचण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा महाराष्ट्रात येऊन जेव्हा राजांनी सांगितलं की शंभूराजे दगावले, आणि जेव्हा त्यांनी शंभूबाळांचे दिवस घातले ना, तो क्षण मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं काही नाही असू शकत. वडील म्हणून किती अवघड आहे विचार कर, किती अवघड असेल. स्वतःचाच मुलगा गेला म्हणायचं, त्याचे श्राद्ध घालायचं किंवा दिवस घालायचे. इतकी ताकद त्यांनी द्यावी अशी रोज प्रार्थना करतो की एवढ्या लेवलला निस्वार्थीपणा कसा जाईल, कशासाठी?
स्वराज्य.
दुसरं काय आहे, दुसरं काही स्वतःसाठी नकोच होतं ना, सगळं रयतेसाठीच होतं ना. नाहीतर मग पुढचे छत्रपती सुरक्षित नको ठेवायला शंभूराजांना, म्हणून केलेलं होतं. मग मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं काही नाही असू शकत.
शिवराज अष्टकातलं हे सहावं पुष्प सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचं आहे, कारण की महाराजांची भूमिका अभिजीत श्वेतचंद्र करतोय. मला या भूमिकेविषयी तुमच्याकडनं ऐकायचं.
अभिजित खूप इंटेन्स ॲक्टर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो खूप चांगला स्टुडंट आहे. मला आलंय, मला समजवायची गरज नाही किंवा असा विचार करणाऱ्यांच्यासाठी ही भूमिकाच नाही आहे. सतत काहीतरी नवीन मला माझा लेखक दिग्दर्शक देतोय, ते मी सगळ्या अंगांनी समजून घेईन, ज्या ज्या परीने माझ्यात उतरवता येईल तसं मी उतरवत जाईन. याचं उदाहरण म्हणजे अभिजित आहे. सुभेदारला त्यांनी सूर्याजी मालुसरेंची भूमिका केली होती, त्यामुळे मी त्याला खूप जवळनं ऑब्झर्व करत होतो. आणि नंतर माझ्या आणि दिग्पालची चर्चा आली, म्हणलं की अरे हा मुलगा खूप इंटेन्स आहे बघ, हा शिकतो बघ, हा दुसऱ्याकडे बघून शिकतो. स्टुडंट, विद्यार्थी बनून राहणं हे कधीही फायद्याचंच असतं. सगळे मोठे कलाकार सांगतात कायम तुम्ही विद्यार्थी राहा, शिकत राहा प्रत्येकाकडनं, त्याच्यात वय वयाचा मुलाईचा ठेवू नका. कोण लहान, एखादं लहान मुलंही शिकून जातं आपल्याला. सो ही हे सगळे गुण जे आहेत ना ते मला पर्सनली अभिजितमध्ये दिसले होते आणि ते त्याला मूर्त स्वरूप दिग्पालने दिलं की त्याचं लुक टेस्ट करूयात म्हणलं आपण, छान दिसलं का तुला पर्सनली विचारतो तुला आवडलं की नाही.
गेल्या मुला
म्हणजे
नक्की नक्की खूपच आवडलंय. गेल्या मुलाखतीत एक वाक्य होतं की मी अनेक ऐतिहासिक भूमिका केल्या असल्या तरी प्रत्येक भूमिकेत मी काहीतरी वेगळं देतो आणि वेगळं शोधत असतो. रणपती शिवरायमध्ये काय वेगळं दिसणार आहे आणि यातले तानाजी मालुसरे कसे वेगळे आहेत?
यातले तानाजी मालुसरे अजून एक म्हणजे मला निनाद काका बेडेकरांची आठवण होती आज, कारण की ते म्हटले होते की नक्कीच त्या काळी, म्हणजे आता त्याच्यावरती रिसर्च कितपत होईल वगैरे किंवा झालाय हा विषय तू सोडून द्या आता या क्षणापुरता, पण याचा विचार केला तर कळतं की तानाजी मालुसरेंसारखं रॉ टॅलेंट खूप होतं, पण त्या रॉ टॅलेंटला तुम्ही शेप पण करावं लागतं. शेप काय करावं लागतं तर त्याच्यासाठी निनाद काकाची एक थेरी होती की नक्की तेव्हा काहीतरी एक कमांडो कोर्स असणार. आर्मी, जेव्हा तुम्ही सैन्य म्हणता, आर्मी म्हणता, तेव्हा त्याची शिस्त आली आणि त्याच्यासाठीचं ट्रेनिंग आलं. त्यामुळे त्याच्या एका निनाद काकांच्या एका लेक्चरमध्ये त्यांनी स्वतः नाव घेतलं की कमांडो फोर्स होता अख्खा महाराजांचा, आणि त्यातलं एकच नाव मी तुम्हाला घेऊन आधी पहिल्यांदा घेतो अग्रगण्य तानाजी मालुसरे, हे कमांडो होते. त्यामुळे स्पाय नेटवर्किंग आणि फिजिकली वॉरफेअर करणं, हँड टू हँड कॉम्बॅट, भाषा शिकणं, हे त्यांना करणं गरजेचं होतं. Because he was a commando. कुठल्या ऑपरेशनला काय लागेल माहिती नसतं ना तुम्हाला. आज इंडियन आर्मी काय करते, काय धुरंधर का चाललंय एवढा, काय ते त्या माणसाची ॲक्च्युअल हिस्ट्री काढून बघा, वाचा ना, किती अवघड आहे स्वतःच्या बिल म्हणजे it is literally like तुम्ही स्वतःला बाजूला ठेवून एका वेगळ्या माणसाचंच आयुष्य जगायला सुरुवात करता. किती प्रेशर आहे इथे, फिजिकली तर आहेच. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या चित्रपटात तानाजीरावांच्या बघायला मिळणार की स्पाय म्हणून कसे आहेत. सी वॉर घुसलं की घुसलंच ना, ते कमांडोज आहेत म्हणल्यावर that is his job. पण त्या व्यतिरिक्त सुद्धा जी जबाबदारी वेळच्या वेळी वेळोवेळी दिली गेली, जी महाराजांकडनं दिली गेली असेल किंवा ह्या चित्रपटाचं बोलायचं झालं तर बहिर्जी नाईकांनी दिली असेल, ती तशी तशी पार पाडणं. कारण की ह्या इतक्या इतक्या हजार दोन हजार किलोमीटर दूर जायचं तर त्याच्यासाठी नेटवर्किंग खूप गरजेचं होतं. त्यामुळे याचा सूत्रधार या चित्रपटाचा बहिर्जी नाईक आहे. का इंटेलिजन्सशिवाय कसं करणार एवढं सगळं?
आज आपण म्हणतो की हे स्पाय आणि ज्या गोष्टीचं आज खूप महत्त्व वाढलेलं आहे सिनेमातनं, ते आपण पाहतो, बॉलिवूडमधून पाहतो, पण कुठेतरी त्याची पाळंमुळं आपल्याच मराठी मातीत, आपल्याच मावळ्यांमध्ये रुजलेली आहे.
आणि तेव्हा व्हॉट्सॲप नाही आहे, फोन नाही, निरोप कसा पोचेल आणि कधी पोचेल माहिती नाही, काय काही होऊ शकतं ना रे. त्या गोष्टीचं मला असं फार अप्रूप वाटतं की हे जे नेटवर्किंग या माणसांनी केलं ना, आज मी तिला सुद्धा मला म्हणजे मी हे जरा जबाबदारीने विधान करतोय, पण मला तरी माहिती नाही की परतीची जी जी वाट आहे ना ती कुठेही लिहून ठेवलेली नाही बरं का. कसे आले ते नाही, गेले कसे ते आहे. So no trace. कारण परत जर हे झालं तर एक रेफरन्स पॉईंट राहतो ना की मागच्या वेळी असे गेले. आता तू मला सांग, पॉलिटिकली सुद्धा किंवा किती इंटेलिजन्स वापरलाय महाराजांनी बघ, की दिल्लीवरनं निघाले, आग्र्यावरनं, ते कुठे गेले आधी? मथुरेला. मथुरा कुठे आहे? उत्तरेला आहे ना. का कसली कमाल आयडिया ही की अरे वो भाग्य असं म्हणून जर मोगल पहिले दक्षिणेकडे धावले, आपण वरती चाललोय ना.
छोटीशी गोष्ट आहे पण काय वापरलंय. आता हे सगळं जे नेटवर्किंग आहे ते कसं केलं गेलं, काय काय शक्यता गृहीत धरल्या गेल्या, या सगळ्यासाठी तुम्ही बघा सिनेमा.
तीस जानेवारीची आम्ही खूप आतुरतेनं वाट पाहतोय आणि तुम्हा सगळ्यांना, संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा तीस जानेवारीसाठी.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you Ajay.
Thank you so much.